Welcome back to my channel Smita's व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला नवीन माठ कसा वापरायचा, आणला की काय करायचं, किंवा जुना माठ जेव्हा तुम्ही वापरायला काढता तेव्हा नक्की काय करायचं, पाणी थंड राहण्यासाठी कोणत्या गोष्टी पाळायच्या हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी इथे हा माठ नवीन विकत आणलेला आहे. तर नवीन जेव्हा माठ आपण विकत आणतो तर माती त्याला असते आणि त्याच्यामध्ये पाणी खूप ॲब्झॉर्ब केलं जातं. त्यासाठी पूर्ण बारा तास आपल्याला माठ मधलं म्हणजे माठ फुल भरायचं आहे आणि तसंच ठेवायचं आहे. तुम्ही चोवीस ताससुद्धा ठेवू शकता. तर मी इथे बारा तास ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यातलं पाणी खाली करून घेत आहे माठामधलं. जुना जेव्हा माठ तुम्ही यूज करायला काढणार उन्हाळ्यामध्ये तेव्हा सुद्धा तुम्हाला हीच टिप्स फॉलो करायची आहे, जेणेकरून तुमच्या माठातलं पाणी खूप थंड होईल. तर मी माठ पूर्ण खाली केलेला आहे, पाण्याने भरलेला, बारा तास भिजत ठेवलेलं. तुम्हाला हवं तर तुम्ही चोवीस तास सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर मी एक सोल्युशन बनवणार आहे, ते आहे लिंबूचं आणि मिठाचं. तर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. बस एवढाच ह्याला दहा रुपयाचाच खर्च लागणार आहे, जास्त सुद्धा खर्च लागणार नाही. दहा पण नाही, पाच रुपयाला एक लिंबू भेटतो, पण महाग असला तर सात रुपयाला सुद्धा भेटू शकतो. तर मी एक लिंबाचा पूर्ण रस चांगला एक ग्लास पाण्यामध्ये, तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलंय, पण ते मी वाटीमध्ये मोठ्या पसरट अशा घेतलेला आहे, त्यापेक्षा जास्त पाणी नाही घ्यायचं. पूर्ण लिंबाचा रस या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे चांगल्या पद्धतीने आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर काय होतं की आपला जो माठ असतो जुना, तर त्याचे जे पोर्स आहेत ते बंद असतात, म्हणजे जे छिद्र असतात माती मातीच्या मडक्याला ते बंद असतात. ते ओपन करण्यासाठी आपल्याला ही टेक्निक वापरायची आहे. आणि ह्यामुळे काय होतं म्हणजे असा थोडासा चिकट होतोच माठ, म्हणजे होत नाही रोज धुतला तर त्याला, पण तरी थोडेसे पोर्स त्याचे बंद होतात, कारण आपण एकच वस्तू सारखी सारखी यूज करतो म्हणून. तर त्यासाठी आपल्याला हे लिंबाचं आणि मिठाचं जे मिश्रण आहे ते कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असं घासल्यासारखं करायचं आहे. तर तुम्ही जेव्हा माठ यूज करायला काढाल तेव्हा असं करा आणि आठवड्यातनं एकदा सुद्धा असा माठ आपल्याला साफ करायचा आहे. आणि आठवड्याला एकदा नाहीच जमला तर आपल्याला दोन आठवड्याला सुद्धा असा हा माठ साफ करायचाच आहे. दोन आठवड्यातनं एकदा तरी फिक्स असा लिंबू आणि मिठाच्या पाण्याने कॉटनच्या कपड्याने माठ क्लीन करायचा आहे आपल्याला. तर बघा इथे तुम्ही व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा, मी पूर्ण माठाची एक सुद्धा बाजू सोडलेली नाहीये. तर मी पूर्ण माठ आणि तेवढं एक ग्लास सोल्युशन बरोबर आपल्याला पुरतं. कॉटनच्या कपड्यानेच आपल्याला हा माठ स्वच्छ करायचा आहे.
तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर Smita's vlog चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Smita's vlog या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आतल्या साईडने सुद्धा सेम आपल्याला असाच माठ धुवायचा आहे, म्हणजे थोडासा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित सर्व बाजूने धुवून घ्यायचा आहे या सोल्युशनने. तर इथे मातीचा कलर उतरलेला आहे, बस बाकी काय नाही झालं. तर तुम्ही जेव्हा कॉटनच्या कपड्याने असं थोडंसं घासल्यासारखं कराल तर तेव्हा नक्कीच कलर उतरणार आहे, पण हे पोर्ससुद्धा ओपन तेवढ्याच प्रमाणामध्ये होतात. नवीन माठ असला तर प्रश्नच येत नाही, पण त्याला नक्कीच असा एकदा पद्धतीने स्वच्छ केला पाहिजे. तर ही टिप्स नक्की फॉलो करा. आणि पा माठामधलं पाणी तुम्ही बघू शकता नंतर खूप थंडगार आणि पिण्यायोग्य असेल. तर नंतर मी दहा मिनिटं ह्याला तसंच स्टेबल व्हायला ठेवलंय. दहा मिनिटं आपल्याला तसंच ठेवायचं सोल्युशनमध्ये. दहा मिनिटानंतर आपल्याला माठ व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी आतून आणि बाहेरून माठ स्वच्छ धुवून ठेवून घेणार आहे. उन्हाळा लागला की आपल्याला लगेच आठवतं माठ आणि माठातलं थंडगार पाणी, त्यामुळे आपल्याला माठातलं पाणी प्यायचं आहे. फ्रीजमधलं पाणी हे घातक आपल्या शरीरासाठी असतं, त्यामुळे माठातलं पाणी प्यायचं आहे. माठातलं पाणी यामध्ये खूप छान छान गुणधर्म असतात, म्हणजेच ह्याच्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोकासुद्धा संभवत नाही आणि सर्दी खोकला वगैरे झाला असेल तर फ्रीजमधलं पाणी चांगलं नसतं, तर घशासाठी आपल्याला माठातलं पाणी पिण्यायोग्य ठरतं. परत आम्ल वगैरे आपलं नियंत्रणात राहतं मातीमुळे, त्यामुळे याचे बरेच असे फायदे आहेत. त्यामुळे माठातलं पाणी तीन महिने तर प्यायलाच पाहिजे, मार्च, एप्रिल, मे आणि जून. जूनमध्ये पाऊस पडला, वातावरण थंड झालं की परत एकदा आपण माठ व्यवस्थित सुकवून वर ठेवून द्यायचा आहे आणि मग तो पुढच्या उन्हाळ्यात परत काढायचा आहे. तर इथे मी एक स्टँड घेतलेला आहे आणि त्या स्टँडला स्टँडवर माठ ठेवते, म्हणजे म्हणजे जेणेकरून माठ जे पाझरतं थंड थंडामुळे तर ते पाणी त्या स्टँडला एक असं गोलाकार वर्तुळ आहे त्याच्यामध्ये पडेल. तर इथे मी प्युरिटचं पाणी घेऊन माठमध्ये टाकणार आहे आणि मग पाच सहा तासांनी माठातलं पाणी ऑटोमॅटिक थंडगार पडतं. शक्यतो माठ रात्री धुवावा आणि रात्रभर भरून ठेवावा आणि दिवसभर माठातलं थंडगार पाणी यूज करावं. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही सुद्धा उन्हाळा आलाय त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाच्या शरीराची काळजी घेणे आवश्यक आहे. जास्त उन्हामधनं आल्यावर लगेचच पाणी पिऊ नका, थोडा वेळ बसा आणि त्यानंतर थंड पाणी प्या माठामधलं. तर पाणी अजून गार राहण्यासाठी आपल्याला कॉटनचा कपडा ओला करून माठाला बांधायचा आहे आणि सुकल्यानंतर ह्यावर थोडं थोडंसं पाणी ओतायचं आहे. तर जेव्हा आपला हा कपडा सुकेल तेव्हा काय करायचं, आपल्याला ग्लासने हळूच असे हलकी अशी धार लावायची आहे आणि कपडा परत ओला करायचा आहे. मी इथे तुम्हाला ट्रायल दाखवलेला आहे, पण अशा प्रकारे आपल्याला थंडगार पाणी आपण पिऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.